अहमदनगर जिल्हा शिवसेनेच्या वतीने नगर, नगर तालुक्यातील चिचोंडी भातोडी आणि आठवड या गावामध्ये शिवसेना शाखा उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाला हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी प्रखर हिंदुत्वाचे विचार तळागाळातील सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी तसेच मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेनेची स्थापना केली होती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पुन्हा एकदा बाळासाहेबांच्या संकल्पनेतील गाव तिथे शाखा या उपक्रमाला त्यांनी सुरुवात केली चिचोंडी पाटील गावात येण्याचा अनेकदा योग आला हिंदुत्वासाठी आयुष्यभर काम, काम करत आलो यापुढे देखील काम करत राहणार असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील कणखर हिंदुत्वाच्या विचारांसाठीच काम करतात अनेक जण आमच्यावर टीका करतात की आम्ही खोके घेऊन बाहेर पडलो मात्र मंत्री पदासाठी संघटनेतील पदांसाठी कुणी किती खोके घेतले हे विचारायची वेळ आता आली आहे सर्वसामान्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्याकरिता दिवस रात्र झटत असल्याचं प्रतिपादन नगर तालुका अध्यक्ष अजित दळवी यांनी केलं नगर जिल्हा शिवसेनेच्या वतीने नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील भातोडी आठवड या गावात शिवसेनेच्या शाखा उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडला यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाबूशेठ टायरवाले शिवसेनेचे नगर शहर प्रमुख दिलीप सातपुते युवासेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख अमोल हुंबे नगर तालुका अध्यक्ष अजित दळवी आनंदराव शेळके दामोदर भालसिंग महेश लोंडे डॉक्टर गाडे बाजीराव हजारे प्रल्हाद जोशी मनोज कोकाटे पोपट पाथरे विनोद शिरसाठ अशोक कोकाटे दीपक हजारे संकेत काळे सचिन ठोंबरे आदींसह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी बोलताना शहर प्रमुख दिलीप सातपुते म्हणाले आज पाचशे वर्षाचं स्वप्न पूर्ण होत असून अयोध्येत हिंदूंचा आराध्य दैवत पुन्हा एकदा विराजमान झाले स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्वाचे विचार स्वप्न मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आत्मसात केले असून ते आज त्याच कर्तव्य पथावर कार्यरत आहे सर्वसामान्य माणूस मोठ्या पदावर जातो ते विकास जातो विकास साधला मुख्यमंत्री हे सर्वसामान्यांच्या दारात प्रशासनाला घेऊन आलेत त्यामुळे वर्षानुवर्ष अडकलेले प्रलंबित सर्वसामान्यांचे प्रश्न सुटण्यास मदत होत असल्याची भावना अनेकांनी व्यक्त केली शिवसेनेची मूळ संकल्पना गाव तिथे शाखा ही संकल्पना पुन्हा कार्यान्वित केली आहे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी संघर्ष आणि जिद्दीने हा पक्ष उभारला असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून आता शिवसेनेची झपाट्यातून मार्गी अहमदनगर शहरातील केडगाव हत्याकांडावेळी एकनाथ शिंदे यांनी पहाटे चार वाजता संपर्क साधत घटनेची सविस्तर माहिती घेत प्रशासकीय पातळीवरील सूत्र हलवली एकनाथ शिंदे यांनी मूळ शिवसेना पक्षाला पुन्हा एकदा बळ देण्याचं काम केलं असून तळागाळातील शिवसैनिक आता एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी उभे आहे नगर तालुक्यातील सर्व ग्रामस्थांना शिवसेनेच्या वतीने अयोध्या येथील प्रभू श्री रामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त मिठाईचं वाटप करण्यात आलं आणि शिवसेनेचे संस्थापक हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे अयोध्या येथे प्रभू श्रीरामाचं मंदिर बांधण्याचं स्वप्न पूर्ण झाल्यामुळे जल्लोष करण्यात आला यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख बाबूशेठ टायरवाले यांनी उपस्थितांचे आभार मानले आज रामलल्लाच्या स्थापनेमुळं संपूर्ण भारतामध्ये दिवाळी साजरी करण्यात येत आहे या ठिकाणी नगर शहर नगर तालुका या ठिकाणी शाखा ओपनिंगच्या माध्यमातून आम्ही आनंदोत्सव साजरा करत आहोत सर्वप्रथम भातोडी त्यानंतर आठवड आणि चिचोंडी पाटील या तीन ठिकाणी आज शाखा ओपनिंग केलेल्या आहेत आणि शिवसेनेच्या या आजच्या आनंदोत्सवानिमित्त शिवसेनेच्या गाव तेथे शाखा व वार्ड तेथे शाखा हा संकल्प आम्ही आता आजपासून राबवत आहोत आज या अजित दळवी तालुका प्रमुख सचिन भाऊ प्रमुख अमोल हुंबे व सर्वच कार्यकर्ते आज अत्यंत जोशाने शिवसेनेच्या शाखेच्या ओपनिंगचा कार्यक्रम या ठिकाणी आजपासून चालू केलेला आहे जय हिंद जय महाराष्ट्र पूर्वी महाराष्ट्र सत्ता परिवर्तन झाल्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जे काम सु करायचं सुरू केलं अनेक निर्णय लोकांसाठी मुख्यमंत्री साहेबांनी केलेले मग ते महिलांसाठी एस टीचा प्रवास पन्नास टक्के पंच्याहत्तर वर्षाच्या वयवृद्धांना पुढे मंदिराच्या दर्शनासाठी जायचं असेल त्याला मोफत प्रवास आणि पेट्रोल डिझेलचं किंमत कमी केलं म्हणजे रात्र दिवस ते माणूस महाराष्ट्राच्या जनतेसाठी काम करतात ते म्हणून ते साहेबांचा विचार बाळासाहेब ठाकरेंचे असली विचार आता चालवणारा ते साहेब ते म्हणून इलेक्शन कमिशनरने आम्हाला धनुष्यबाण दिले शिवसेना नाव आम्हाला दिलं म्हणून साहेबांचा विचार साहेब रात्रंदिवस काम करतो आणि आम्ही पण या जिल्ह्यात रात्रंदिवस गोरगरिबांसाठी काम करणार लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी रात्रंदिवस काम करणार जय जय महाराष्ट्र आज चिचवंडी पाटी येथे शिवसेनेच्या शाखेचं उद्घाटन झालं तसेच मी शिवसेनेच्या वतीने युवासेनेच्या वतीने एवढीच बाई देतो की मा शिवसेने शिवसैनिक हा हिंदुत्ववादी शिवसैनिक आहे हा बाळासाहेब ठाक स्वर्गीय आदरणीय बाळासाहेब ठाकरे स्वर्गीय धर्मवीर आनंद साहेब आणि आता महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिक घडतो आहे याचा मला अभिमान आहे मी ह्या प्रभू श्रीराम लल्ला यांच्या प्राणप्रतिष्ठेच्या औचित्याने हा शिवसेनेचा शाखेचा स्व पार पडला याचा मला अभिमान वाटतो आणि मी तुमच्या पत्रकार बन बांधवांच्या मार्फत एक सांगू इच्छितो की गाव तिथे शाखा आणि माझ्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला किंवा हिंदुत्ववादी माझ्या माणसांना जर त्रास दिला तर शिवसेना साम दाम दंड भेद ह्या चार मूलतत्वावर चालत आली आणि इथून पुढं चालणार एवढंच बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र आज या ठिकाणी अयोध्येमध्ये श्रीराम मूर्तीपान प्रतिष्ठापना या मुहूर्तावरती चिचणी पाटील गावामध्ये शाखेच्या या ठिकाणी भविदिव्याचं उद्घाटन झालं यामध्ये हिंदू सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी गाव तिथे शाखा उघडण्याचा जो आदेश सर्व जिल्हा प्रमुख असतील प्रमुख असतील प्रमुख असतील तालुका प्रमुख असतील सर्व पदाधिकाऱ्यांनी दिला या माध्यमातून या नगर तालुक्याचे प्रमुख श्री अजित भायदळी यांच्या माध्यमातून आणि चिचुंडी पाटील गावच्या सर्व शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी भव्य दिव्यास शिवसेना शाखेचं उद्घाटन एक या ठिकाणी झालं या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर म्हणजेच आमचे सर्वांचे आपले सर्वांचे मार्गदर्शक व गुरुवारी असे बाबूशेठ टायरवाले या ठिकाणी उपस्थित राहिले आणि बाबूशाब शेठ यांनी या आपल्या भाषणामधून माननीय मुख्यमंत्री व बाळासाहेबजी ठाकरे मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या सर्व योजना कल्याणकारी योजना या ठिकाणी सांगितल्या तसेच आदरणीय हिंदू सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्वाचे विचार आमच्यापर्यंत पोहोच काम बाबूशेठच्या माध्यमातून या ठिकाणी झालं नगर तालुक्यामध्ये मी शब्द देतो बाबूशेठच्या आज जिल्हा प्रमुखांच्या वतीने शब्द देतो तालुका प्रमुखांच्या वतीने शब्द देऊ की आम्ही या ठिकाणी हा झंझावत या ठिकाणी नगर तालुक्यामध्ये करू आणि गावची शाखा ओप उघडू आणि पुनशे एकदा शिवसेनेचे मूळ स्वरूपाचे जुने दिवस या ठिकाणी आणू आज प्रभू श्रीरामांच्या जा प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने पक्षाने मला तालुक्याचं पद दिल्याच्या नंतर गावची शाखा करण्याचा निर्धार केला आणि आज त्याचं श्रीगणेश चिंचोडी पाटील आठवड भातुडी या तिन्ही गावातून झाला आहे आणि नगर तालुक्यातील शेवटच्या गावापर्यंत शिवसेना पोहोचल्याशिवाय राहणार नाही हेच या ठिकाणी सांगतो रामकृष्णारी प्रतिनिधी अनिकेत गवळी न्यूज टुडे ट्वेंटी फोर अहमदनगर